ठीक आहे.
रोलिंग. रावेर लोकसभा मतदारसंघ अंतर्गत प्रत्येक मतदान केंद्रावर मतदानाची प्रक्रिया अंतरावर असताना मात्र आपल्या मूळ गावी जाऊन मतदान करत नाही, काय सांगाल?
मतदाराने मतदानाचा हक्क बजावलाच पाहिजे.
1199 शामराव नामदेव पाटील.
तर खूप मोलाची प्रतिक्रिया हे जे आहेत मतदार जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला व्यक्त करताना पाहायला मिळतं. दादा,
बस थांबून जा काका, 2 मिनिट. एक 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 जण.
शेतात झालं आहे म्हणून झालं.
तर मतदान करायला पोहोचले, त्यामुळे प्रत्येक मतदाराने आपला मतदानाचा कर्तव्य आज बजावलाच पाहिजे. मोठ्या संख्येने मतदान केलं पाहिजे.
एक एक जण सोडा म्हणा, यांना बाहेर एक एक जण सोडा म्हणा.
रावेर लोकसभा मतदारसंघातील विविध ग्रामीण भागामध्ये.
सकाळी सकाळी मतदान करताना खूप छान वाटलं आणि क्लायमेट पण खूप छान असतं आणि मला लवकर ऑफिसला जायचं ड्युटीला, त्याच्यामुळे मी लवकर मतदान करायला आलो. आणि दुपारी मतदान करायला लोकांचं कसं उन्हामुळे ऊन वाढतं तापमान, त्याच्यामुळे लोक हे डिस्टर्ब होतात.
मतदानाचा हक्क बजावला आहे, काय वाटतंय?
हा मतदानाचा हक्क हा सामान्य माणसाचा अधिकार आहे. मतदान हे करायलाच पाहिजे प्रत्येकाने आणि हा अधिकार आहे तर सर्वांनी मतदान करायलाच पाहिजे देशाच्या हितासाठी.
नमस्कार.
आता जळगाव जिल्ह्यामध्ये तापमानाचा फार खूप चढलेला आहे. आता म्हणजे डेली कंटिन्यू 40 ते 45 अंश सेल्सिअस तापमान आहे.